दीपक काळभोर. माझी कन्या इथे अ, परीक्षेला आज आली होती, अ, शिष्यवृत्ती प्र- परीक्षेला आली होती आठवीच्या.
कोणते?
आणि तिचा एक अ, परीक्षा झाल्यावर फोन आला की पप्पा इथे या इथं अ, म्हणून मी आलो. तर अ, तिच्या म्हणण्यानुसार अ, तीस ते चाळीस मिनटं तीस मिनटं लेट अ, पेपर दिला आणि अ,
नाही नाही पेपर लेट दिला की लिहायला लेट सांगितलं?
नाही, पे अ, पेपर अ, मुलांनी सांगितलं, मॅडम अकरा साडे अकरा वाजलेत, तुम्ही अजून आम्हाला हां पे पेपर दिले दिलेले नाही, ते फोडाय सील फोडायला सांगितलं नाही.
पेपर दिले नाही. नाही, पेपर दिले नाही की सील फोडायला नाही सांगितलं?
हां, नाही, पेपर दिले होते पण सील फोडायला अ, साड्या मॅडम जेव्हा सांगणार तेव्हा अ, त्यांनी सांगितलं होतं. तर मग अ, साडे अकरा नंतर त्या मॅडमनी सील फोडायला सांगितलं आणि मुलांचा तीस ते चाळीस मिनिटाचं नुकसान झालेलं आहे. ते आणि आणि शेवटचे अ, हे अनंतराव इंग्लिश मिडियम स्कूलमधील विद्यार्थी होते.
हे सर्व विद्यार्थी कोणत्या शाळेतले होते?
आणि शेव मॅडमला जेव्हा कळलं की आपल्याकडून चूक झाली, शेवट शेवट ते म्हटले तुम्ही अ, अ, ट- काही उत्तर लिहा, ठोक ठोकून अ, पेपर लिहा असं असं त्यांनी सांगितलं. अंदाजपंचे काही उत्तर लिहा असं सांगितलं. म्हणजे आमच्या विद्या आमच्या विद्यार्थ्यांवर हे खूप मोठं नुकसान झालेलं आहे. त्यांनी वर्षभर जे कष्ट केलेत त्याच्यावर पाणी फिरलेलं आहे असं मला वाटतं.
आता येथील केंद्र प्रमुख आहेत, ते म्हणतात की आमची चूक झाली, मात्र याच्यावरती पर्याय काय, तुम्ही कशा पद्धतीने आता पुढे जाणार आहात?
केंद्र प्रक केंद्र प्रमुखांनी जर व्यवस्थित घटना माहिती करून घेतली असती तर त्यांच्या हातामध्ये अ, त- त्यांना वेळ वाढवून देता आली असती त्यांच्या नियमा नियमानुसार. पण त्यांनी सुद्धा म- विशेष असं लक्ष दिलेलं असं वाटत नाही आहे. त्यांनी म मोघम अशी का अ, नाही म्हणून सांगितलं, पण अ, आणि मॅडमनी सुद्धा त्यांची चूक लपून ठेवलेली आहे, त्यामुळं विद्यार्थ्यांचं नुकसान झालं असं मला वाटतं.
आता नाही, आता तुम्ही तुमची पुढची स्टेप काय असेल?
आता आम्ही सर्व पालक मिळून अ, गटशिक्षण अधि अधिकाऱ्याकडे अ, हे ॲप्लिकेशन देणार आहे आणि आमच्या विद्यार्थ्यांचं जे नुकसान झालं आहे आणि अ, जे अ, ज्यांच्यामुळं झालेलं आहे त्यांच्यावर कारवाई करावी आणि इथून पुढे तरी असं होऊ नये असा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
नाव सांग.
माझं नाव साईनंदन राहुल वाजगे. मी शिष्यवृत्ती शिष्यवृत्ती परीक्षा द्यायला इथे आलो होतो, पण जेव्हा मी साडेदहाला आलो तेव्हा इथे त्या आम्हाला एस एस पवार नाव नावाने मिस होत्या. त्यांनी आम्हाला अकराला पेपर वाटले. जे अकराला सुरू करायचे होते ते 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 त्यांनी आम्हाला अकराला वाटले आणि आम्हाला म्हणल्या की जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत तुम्ही सील फोडायचं नाही. आणि जेव्हा ते स साईन करत होते पेपर्सवर तेव्हा श्रेयस विधाटे नावाच्या मुलाजवळ ते गेले, माझ्या मित्राजवळ, आणि तो तो म्हणला की मिस साडे साडे अकरा झाले, तुम्ही पेपर कधी सुरू करणार? मग त्या मिस त्याला म्हणल्या की हे पेपर अकरालाच चालू करायचा होता, तू एवढं लेट का सांगितलं, आधी का नाही करता आलं? मग आम्ही पेपर सोडवत होतो आणि आम्हाला वाटत होतं मिस देतील टाईम, त्या बोललेला पण तुम्हाला टाईम भेटेल म्हणून आपण आम्ही नीट सोडवत होतो सगळे पेपर. पण नंतर ते संचालक आले आणि ते म्हणले की हां
नंतर टाईम टाईम तुम्हाला वाढवून भेटणार नाही, मग तुम्ही त्याच्यात सॉल्व करा.
हां मग त्या मिस आल्या आमच्या का आणि आम्हाला बोलायला लागलं की ठोकाठाकी करा, गोलमाल करा, जेवढं पाहिजे तेवढं.
हां, जेवढे आन्सर उरले तेवढे.
पेपर पण वढून घेत होते.
आम्हाला पेपर पण उशिरा दिला त्यांनी आणि त्यांनी नंतर लास्टला जेव्हा आमचे ट्वेंटी फाईव्ह क्वेश्चन्स उरले होते तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितलं की आता टाईम नाही आहे, तर तुम्ही हाय ते सर्कल करा, मनाला येईल ते.
आणि जेव्हा आम्ही पेपर सॉल्व करत होतो शेवटचे क्वेश्चन्स, तेव्हा आम्ही सर्कल करत होतो, ते हातातले पेपर ओढून घेत होते आणि म्हणत होते हा पोरगा किती वेळ पेपर सॉल्व करतो.
आणि सर्कल करताना मी सारखं वढून घेत होते पेपर, फाडायला पण लावत होते ते. फाडायला कार्बन कॉपी तुम्ही ठेवा. आणि जेव्हा मी पेपर फाडला तेव्हा मिसनी ओरिजिनल कॉपी पण आमच्याचकडे दिली, तेव्हा आमचं लिहून पण झालं असतं.
पालकांना सगळ्यात पहिला फोन कोणी केला?
श्रेयस.
काय सांगितलं?
मी सांगितलं की आम्हाला पेपर उशिरा दिला आहे, म्हणजे आम्ही चालू उशिरा केला आहे आणि आम्हाला नंतर टाईम वाढवून दिलेला नव्हता. मग ते टाईम आमचा पेपर मध्ये वीस क्वेश्चन उरलेले, ते आम्ही सॉल्व नव्हते केले.
मॅडम सही कर.
मग ते मिस म्हणलेले
त्यांची पाहिजे, पण त्यांची पाहिजे ना, ते दोघंही खाली निघून गेले, त्यांचा गेला.
मिस म्हणलेले तुम्हाला देऊ टायमिंग, पण मिसने दिला नव्हता. मग आम्हाला पेपर उरकलाच नव्हता. मग मिस नंतर शेवटी म्हणले की तुम्ही ॲन्सर कोणतेही लिहून टाका. मग नंतर आम्ही जे ॲन्सर केले, मग नंतर मिस जरी थोडे उरलेले तरी ते मिस पेपर ओढून घेत होते.
तर
त्यांनी पेपर द्यायला उशीर केला हे तुम्हाला कोणी सांगितलं?
आम्हाला आमच्या मुलांनी पेपर झाल्या झाल्या फोन करून मुलांनी रडून सांगितलेलं आहे फोनवर की मम्मी आम्हाला हो फोन करून सांगितलं.
की उशीर झाला, उशीर झालेला आहे, मुलांचं नुकसान झालेलं आहे. या संदर्भात आता सर्व तुम्ही पालक आहात चोवीस विद्यार्थ्यांचे, तुम्ही पुढे काय कारवाई करण्याची मागणी कराल?
एकतर मुलांना मार्क्स वाढवून द्या, नाहीतर मग चोवीस मुलांचा पेपर परत घ्या. मार्क्स मग त्यांचे जर तुम्हाला द्यायचे असेल तर मग इंटेलिजन्स आणि मॅ मराठीचा पेपर त्यांनी जो दिलेला आहे त्या त्यात जेवढे मार्क्स पडतील तेवढेच इकडे द्या.
जेव्हा मुलांचा पहिला पेपर संपला तेव्हा मुलं जेव्हा बाहेर आली, बाहेर आल्यानंतर मुलांनी आमच्या शाळेचे जे प्रतिनिधी शिक्षक होते, सुपरवायझर सौ वैशाली पुंडे, सौ आरती पवार आणि सौ एस टेंबेकर सर यांच्या कानावर ही गोष्ट घातली. मग त्यांनी त्यानंतर मला फोन केला. पुंडे मॅडमनी लगेच वरती येऊन पहिल्यांदा जे केंद्र संचालक होते त्यांच्यापर्यंतही आपली तक्रार मांडली आणि नंतर मी आल्यावर आम्ही रीतसर आमच्या ही सर्व तक्रार त्यांच्यापर्यंत मांडली. आणि आम्ही
तुमच्या पर्यवेक्षकांची जबाबदारी काय होती नक्की?
आमच्या पर्यवेक्षकांची जबाबदारी काहीच नव्हती, कारण आम्हाला इमारतीमध्ये यायची पण परवानगी नसते.
त्यामुळे आमच्या पर्यवेक्षकांनी पेपर सुरू व्हायच्या आधी मुलांना बरोबर बसलेत का नाही तेवढं बघितलं, त्यांचे नंबर एकदा चेक करून दिले, त्यांना बेस्ट ऑफ लक दिला आणि सगळे बाहेर गेले, कारण त्यांनी इथे थांबायची त्यांना परवानगीच नाही आहे. आणि पेपर संपायच्या वेळेस पण ते सगळे खाली उभे होते की मुलांना खाली आल्यावर कसे पेपर गेले हे विचारावेत. त्यावेळेस मुलांनी हा रिपोर्ट दिला आणि त्यानंतरच आम्ही ही कार्यवाही तक्रार करण्याची करू शकलो. आम्ही वेळ वाढवून द्या अशी विनंती केली, परंतु केंद्र संचालकांनी हे असं करता येत नाही असं आम्हाला सांगितलं. आता याच्यानंतर आम्ही पंचायत समितीमध्ये तक्रार करणार आहोत आणि शिक्षण महाराष्ट्र राज्य शिक्षण परिषदेमध्ये सुद्धा आम्ही शाळेच्या वतीने याविषयी तक्रार करणार आहोत.
पेपर वेळ अकरा अकरा वाजता पेपर सुरू होणार, त्याच्या अगोदर पेपर त्यांना दिले होते, परंतु अकरा वाजता त्यांनी पेपर देणे अपेक्षित होते, दिलेले होते, परंतु त्याचं शील फोडू नका मी सांगितल्याशिवाय असं मॅडमनी त्या मुलांना सांगितलं आणि त्यामुळं मुलांनी पेपरचं शील फोडलं नाही. आणि त्यानंतर त्या शेजारच्या वर्गात जाऊन पेपर चालू झाला आहे का असं विचारले असता त्या मॅडमनी सांगितलं हो झाला आहे. आणि मग त्यांनी विद्यार्थ्यांना पेपर लिहायला दिला किंवा शील
किती वाजता दिला? किती वाजता दिला?
मुलांच्या सांगण्यावरून साडे अकरा वाजता पेपर लिहायला दिला.
अकराचा टायमिंग असताना साडे अकराला दिला.
अकराचा वेळ असताना साडे अकरा वाजता पेपर दिला असं मुलांचं म्हणणं आहे. तर
मुलांचं नाही, मॅडमचंही आहे साहेब, मॅडमने रायटिंगमध्ये दिलंय.
नाही,
एक मिनिट हा, दोन मिनिटं.
ऐका ना,
हां,
तर मॅडमनी मी व्हिजिटला राऊंडला गेलो असताना मॅडमनी मला सांगितलं, आता तसं परफेक्ट
तुम्ही किती वाजता गेला तर राऊंडला? तरी दहा मिनिटांनी, पंधरा मिनिटांनी
नाही, हा एंड एंड होताना एंडच्या दरम्यान असतं थोडंसं, हां एंडच्या हां.
एंडला गेले. अच्छा,
तर त्यावेळेला मॅडम मला विचारत होत्या, सर पेपरचा वेळ वाढवून देता येईल का पंधरा वीस मिनटं? तर त्या म्हटल्या त्या पेपर लिह लिहायचा राहिलेला आहे विद्यार्थ्यांचा, तर वेळ वाढवून भेटेल का? तर म्हटलं असं वेळ कधी वाढवून भेटणार नाही. आणि मग
तुम्ही कारण ताई दोन मिनिट थांबा. तुम्ही त्या मॅडमला कारण विचारलं का, का पाहिजे?
कारण त्यां त्यांनी सांगितलं ना विद्यार्थ्यांचा पेपर लिहायचा राहिला आहे. म्हणलं विद्यार्थ्यांचा पेपर लिहायचा राहिला म्हणजे वेळ वाढून
सर्व विद्यार्थ्यांचा एका वेळी राहिला असं म्हटलं का त्या?
नाही, असं नाही काही, असं नाही काही म्हटलेलं त्या.
मग तुम्ही विचारायला पाहिजे होतं की कोणाचे कोणाचे किती जणांचे राहिले वगैरे.
अहो पण एवढा वेळ असतो का त्या वेळेला साहेब?
हम्म, हम्म.
तर त्या वेळेला त्यांनी विचारलं मला, परंतु मी म्हटलं वेळ वाढून भेटणार नाही आणि आलो. परंतु खरं कारण त्यांनी सांगितलं नाही मला. ते जे शील फोडायला त्यांनी उशिरा सांगितलं होतं विद्यार्थ्यांना, हे खरं कारण त्यांनी मला सांगितलं नाही. अशा प्रकारे या ठिकाणी आज पेपर एकला हा घटना घडलेली आहे, एवढं मी सांगू इच्छितो.
किती वेळाचा पेपर होता?
दीड तासाचा पेपर होता.
म्हणजे अकरा ते साडेबारा.
हो, अकरा ते साडेबारा.
मग त्यांनी जेव्हा तुम्हाला सांगितलं की आता वेळ वाढवून मिळणार नाही, त्यानंतर त्या विद्यार्थ्यांचं नुकसान किती झालं? किती प्रश्न राहिले त्यांचे शिल्लक?
आता तसं एवढं सांगता येणार ना साहेब.
मग तुम्ही त्या मॅडमशी बोललेत का या विषयावरती?
आता वेळ तेवढं बोलायला वेळ आहे का साहेब पेपरच्या ह्याच्यामध्ये?
नाही नाही, पेपर संपल्यानंतर तुम्ही बोललात का?
मला एकच वर्ग नव्हता, मी प्रत्येक वर्गामध्ये जाऊन आलेले.
तुम्ही केंद्र प्रमुख आहात मला माहीत आहे, परंतु जेव्हा मॅडमने तुम्हाला सांगितलं की मला उशीर झाला, तेव्हा तुम्ही त्यांना
हां हां हो हां हां उशीर झाला असं मला त्यांनी सांगितलंच नाही मुळात.
नंतर तर कधीतरी सांगितलं असेल ना, अर्ध्या तासाने एक तासाने,
हां, नंतर नंतर सा नंतर पेपर सुटल्यानंतरच त्यांनी मला हे सांगितलं.
तर तुम्ही त्यांना एक्सटेन्शन देऊ शकला नाहीत विद्यार्थ्यांना.
नाही देऊ शकलो.
आता त्या विद्यार्थ्यांचं पूर्ण वर्षाचं नुकसान झालेलं आहे, याला जबाबदार कोण?
आता मी तर पहिल्यांदा म्हणेल की ज्या पर्यवेक्षका होत्या सुपरविजनला पवार मॅडम, या संपूर्ण जबाबदार आहेत आणि त्या बरोबरच मी सुद्धा येऊ शकतो, कारण मी त्या याचा एक घटक आहे.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.